अबोली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. अंकुश आता फाईलमध्ये पेनड्राईव्ह शोधत असतो. त्याच वेळेला त्याला ते कुठेही सापडत नसतं. तो बिल्डरच्या विरोधातला मोठा पुरावा शोधण्यासाठी त्याची तळमळ चालू असते. विजया त्याला म्हणते की अंकुश, या पेनड्राईव्हबद्दल बोलतोयस का तू? हे बघ, हे पेनड्राईव्ह. आता अंकुशला टेन्शन येतं. विजयाच्या हातामधलं पेनड्राईव्ह पाहून तो म्हणतो की हे पेनड्राईव्ह तुझ्याकडे कसं? तेव्हा विजया म्हणते की हे पेनड्राईव्ह माझ्याकडे कसं हा प्रश्न वेगळाच आहे, पण माझ्याकडे सध्या हे आहे हे मोठं सत्य आहे. अंकुश उठून तिच्याजवळ येऊन म्हणतो की हे पेनड्राईव्ह तर माझ्या फाईलमध्ये होतं. मग अंकुशला राग येतो. अंकुश म्हणतो की तुझ्याकडे कसं आलं, चोरलंस का हे तू? विजया म्हणते की हे बघ, मी काही चोरलं वगैरे नाही, हे पेनड्राईव्ह स्वतः तुझ्या बायकोने अबोलीने माझ्यापर्यंत आणून दिलं आहे. तेव्हा मग अंकुश म्हणतो की हे शक्यच नाही. विजया कसं आहे ना, अबोली स्वतःचा जीवही देईल पण ती कधीही माझ्याशी विटंबना करणार नाही, माझ्याशी कधीही ती खोटं बोलणारच नाही. विजया म्हणते की इतका विश्वास आहे तुझ्या बायकोवर तुझा, ठीक आहे चालेल, मग तू स्वतः तिला बोलावून घे आणि मग खरं ते खरं आणि खोटं ते खोटं होऊन जाईल, बघ तरी, असं म्हणून ती त्याला सांगते. अंकुश म्हणतो की ओके ठीक आहे, पण तिने ते तुला पेनड्राईव्ह देण्याचं कारणच काय? ती म्हणते की ही गुरुदक्षिणा आहे जी तिने मला दिले, ती माझ्याकडून वकिलीचा अभ्यास शिकतीये, त्याच्या बदल्यात तिने ही गुरुदक्षिणा मला दिली. अंकुश म्हणतो की हे शक्यच नाही, या सगळ्या गोष्टीवर मी विश्वासच नाही ठेवू शकत. विजया म्हणते की ठीक आहे, मग विचार ना तू तुझ्या लाडक्या अबोलीला फोन करून बोलावून घे तिला इथे. अंकुश म्हणतो की ठीक आहे, मी बोलवतोय तिला. अबोलीला तो फोन लावतो. अबोली कामामध्ये व्यस्त असते. अबोली सांगते की सर, मी थोड्या वेळाने येऊ का तुम्हाला भेटायला, मी जरा कामात बिझी आहे. अंकुश म्हणतो की नाही अबोली, तुला आत्ताच यावं लागेल, कारण माझं जरा अर्जंट काम आहे, ताबडतोब निघ. अबोली म्हणते की चालेल सर, मी निघते. अबोली कामावर येते आणि म्हणते की सर काय झालं, तुम्ही मला इतक्या तातडीने का बोलावून घेतलं? अंकुश म्हणतो की अगं या विजयाचं म्हणणं आहे या बिल्डरच्या विरोधातली जी पेनड्राईव्ह होतं ते पेनड्राईव्ह तू विजयाला दिलंयस. अबोली म्हणते की कोणतं पेनड्राईव्ह आणि कशाबद्दल बोलताय सर तुम्ही? तेव्हा अंकुश म्हणतो की अगं हे बघ, हे जे पेनड्राईव्ह आहे ना त्याच्याबद्दल बोलतोय, विजयाच्या हातात जे पेनड्राईव्ह आहे ते तू दिलंयस ना? विजय हसत हसत म्हणते की काय अबोली, बोल आता तू अंकुशला की तू काय केलंयस ते. तू हेच पेनड्राईव्ह काल मला गुरुदक्षिणा म्हणून आणून दिलंस बरोबर ना? तेव्हा अबोली म्हणत असते की अगं विजया, तू कोणत्या पेनड्राईव्हबद्दल बोलतेस मला खरंच कळत नाही. हे पेनड्राईव्ह आणि मी तुला का आणून देऊ? असं म्हणून ती आता विजयाला पेचात पाडते. अंकुशही तिच्याचकडे बघत बसलेला असतो. विजया म्हणते की अगं असं काय करतेस, विसरलीस का तू की तुला कुठला मानसिक धक्का बसलाय तो अंकुशच्या विरोधात जाऊन वागल्याचा? हे बघ अगं हे पेनड्राईव्ह. अबोली म्हणते की बघू ते पेनड्राईव्ह जरा मला आणि दाखव त्याच्यामध्ये काय आहे ते.
तेव्हा अबोली ते पेनड्राईव्ह मागितल्याबरोबर विजया येते आणि अंकुशच्या हातात ते पेनड्राईव्ह देऊन म्हणते की बघा काय आहे ह्याच्यात. तेव्हा त्याच्यात काहीही क्लिप नसते. विजया आता तोंडावरच चांगली पडलेली असते. अंकुश हा ते पेनड्राईव्ह घेतो आणि म्हणतो की थांबा बघूया आपण. आणि अंकुश ते पेनड्राईव्ह लावून बघतो तर त्याच्यात काहीच नसतं. मात्र अबोली त्याला वेगळंच पेनड्राईव्ह देते आणि म्हणते की सर हे पेनड्राईव्ह ना घरी पडलेलं होतं, तुम्हाला मी आणून देणारच होते, पण म्हटलं की माझं काम झाल्यावर आणून देते, म्हणूनच आता आणून दिलं आहे. अबोली ते पेनड्राईव्ह लावायला सांगते तेव्हाच त्या पेनड्राईव्हमध्ये अंकुशला हवे ते पुरावे असतात आणि ते खरं पेनड्राईव्ह असतं. म्हणूनच आता अबोली म्हणते की चालेल सर, मी निघते आता, माझं काम आहे जरा. अंकुश आता ते पेनड्राईव्ह घेतो आणि अबोलीला गेल्यानंतर विजयाला म्हणतो की विजया बघ, हे पेनड्राईव्ह आहे ना, हे आता यांच्या विरोधातला मोठा पुरावा आहे आणि आता योग्य ती डिसिजन मला घ्यावंच लागणार आणि योग्य ती कारवाई मी करणारच आहे विथ गॅरंटी, असा विजयाला आता तो फार मोठा धक्का देतो. अबोली बाहेर जात असताना विजया तिच्या मागे मागे येते आणि म्हणते की अबोली तू काय केलेस, तू खोटं बोललीस माझ्याशी. तेव्हा विजयाला अबोली म्हणते की तुला काय वाटतं की तू माझ्या विरोधामध्ये जाऊन माझ्याबरोबर कटकारस्थानं करशील आणि मला समजणार नाही. मला माहीतच होतं की तू अंकुश सरांना अडकवण्याचा प्रयत्न नक्की करणार, पण त्या सगळ्यासाठीच मी एकदा तुझ्या त्या पेनड्राईव्हमध्ये ऑप्शन सेट करून ठेवला होता. एकदा व्हिडिओ प्ले झाल्यानंतर ती डिलीट होईल असा ऑप्शन मी ठेवलाच होता. मला माहीत होतं तू एकदा कधी ना कधीतरी तो प्ले करून व्हिडिओ ऑफिसमध्ये नक्कीच बसशील, म्हणूनच मी तसा ऑप्शन सेट केला. मग काय, एकदा तो प्ले झाला आणि नंतर व्हिडिओ डिलीट होऊन गेला. विजया म्हणते की तू जो काही खेळ माझ्यासोबत खेळली आहेस ना तो खूप चुकीचा आहे आणि त्याचे परिणाम तुला नक्कीच भोगावे लागतील. तेव्हा अबोली म्हणते की ठीक आहे, मी तयार आहे त्याच्यासाठी, पण तुला माझ्या आणि अंकुश सरांच्या नात्यामध्ये सुरुंग लावायचा होता तो तर तू कधी लावू शकणारच नाहीस, कारण अंकुश सर आणि माझं नातं काय आहे हे तुला माहीत पडलंच असेल आणि मी त्यांना कधीही दगा देऊ शकत नाही. विजया म्हणते की याचे परिणाम तुला भोगावेच लागणार अबोली. अबोली म्हणते की ओके, मी निघते आता, मला खूप काम आहेत. अबोली त्या पत्त्यावर आता शोधायला सुरुवात करते. त्यानंतर सगळी लोकं म्हणत असतात की हा पत्ता तर बरोबर आहे, पण हा एरिया खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला शोधावं लागेल. सगळीकडे सगळ्यांची माणसांची उत्तरं तीच असतात. अबोली आता त्याला म्हणते की याचा अर्थ विजयाने मला गंडवलं, तिने मुद्दामच चुकीचा पत्ता दिला आपल्याला. आता तितक्यातच तो म्हणायला लागतो की शोधूया आपण, काही क्लू मिळतोय का. विजया अबोलीला फोन करून म्हणते की काय सापडला काय ग मनवाचा पत्ता? तेव्हा अबोली म्हणते की तू हे सगळं मुद्दाम केलंस ना, मला माहिती आहे, तू मुद्दाम मला चुकीचा पत्ता दिलायस. तेव्हा विजया म्हणते की तुला काय वाटलं मी ही इतक्या सहजासहजी तुला मनवाचा पत्ता देईन? अगं मी ही वकील आहे, वकील, मी तुझ्यापेक्षा सिनियर आहे एवढं लक्षात ठेव. आणि हो, आता मनवाचा पत्ता शोधण्यासारखं म्हणजे काय माहिती, एखाद्या गवताच्या पेंढ्यामधून सुई शोधतोय ना तितकं कठीण आहे. शोध शोध, मी तुला काही एरिया चुकीचा दिला नाही, मला काम आहे असं बोलून ती फोन ठेवून देते. त्यानंतर अबोली आणि क्रिश सिटी हॉस्पिटलमध्ये जाण्याचं ठरवतात.
तिथे गेल्यावर दहा वर्षांपूर्वीच्या ज्योत्स्नाचं सत्य विचारल्यावर तिथे वॉर्डबॉय म्हणतो की त्या मावशी आहेत ना, त्या कुसुम मावशी तुम्हाला पत्ता देऊ शकतात. मग अबोली ही त्या कुसुम मावशीला शोधायला जाणार. तितक्यातच समोर एक मुलगी एका माणसाला मदत करते. तिच्या मुलाला रक्त देण्याचं काम ती करते तेव्हा तो माणूस तिला पैसे देतो. अबोली हे सगळं बघत असते आणि ती मुलगी म्हणते की अहो दादा, पैशांचं काय आहे, तुम्ही तुमच्या मुलाचा नीट सांभाळ करा, फक्त एवढंच, आणि तुम्ही पैशांची माणुसकीची नाती वेगळी करू नका हो, हे माणुसकीचं नातं आहे आणि मी माणुसकीच्या नात्याने तुम्हाला मदत केली, पण फक्त इतकंच लक्षात ठेवा, जर तुम्हाला काही करायचं आहे तर माझ्या आईच्या नावानं देवाकडे फुलं वाहा, असं म्हणून ती मुलगी पुढे जात असते. तितक्यातच अबोलीच्या बांगडीला तिचा पदर असतो म्हणजेच ओढणी असते ती लागते आणि म्हणते की एक मिनिट हा. अबोलीकडे ती वळून पाहते आणि अबोली म्हणते की सॉरी, जरा ते चुकून लागलं. तेव्हा ती मुलगी म्हणते की अहो चुकून लागलं असेल त्यात काय एवढं, आणि तसंही आपल्यामधलं नातं माणुसकीचं आहे म्हटल्यावरती इतक्या गोष्टी तर घडणारच, आणि हॉस्पिटलमध्ये हे सगळं घडतंय ते फक्त माणुसकीच्या खातरच, जो तो आपापल्या व्यक्तीला जगवण्याचा प्रयत्न करतोय, चांगल्या कामासाठीच इथं आलाय ना, असं म्हणून ती निघून जाते. अबोली विचार करते की ही खूप छान मुलगी दिसते, हिचे विचार खूप सुंदर आहेत, ही नक्कीच चांगल्या घरातली असणार. आता सुमन मावशी समोर येते तेव्हा अबोली तिला म्हणते की दहा वर्षांपूर्वी कोण ज्योत्स्ना म्हणून इथे ॲडमिट होत्या, त्यांचे अंत्यसंस्कार इथे हॉस्पिटलमध्येच केले गेले होते. तेव्हा अबोली म्हणते की त्यांचा पत्ता मिळेल का? मात्र त्या पत्त्यावरती आता ती बाई म्हणते की एक कोणतरी तिला बघायला यायची, त्यांचा पत्ता आहे माझ्याकडे. अबोलीला तर तो पत्ता मिळतो, ममता निवास असतो, पण मात्र तो सगळा रेड लाईट एरिया. अबोलीला क्रिश म्हणतो की हा बघ, हा रेड लाईट एरिया आहे. तेव्हा एक माणूस त्या रस्त्यातून बाहेर पडतो. अबोली त्या दिशेने बघायला लागते की तो नक्की कुठून बाहेर पडला असेल. त्याच वेळेला क्रिशला बायका विचारतात की ए चिकन्या, तुझं इथे काय काम आहे? तेव्हा अबोली म्हणते की एक मिनिट ताई. आणि समोरूनच आता एक मुलगी चालत येताना दिसते. ती त्या माणसाला म्हणत असते की काय रे मास्तुरड्या, तुला काय वाटलं की इथल्या मुलांना शिक्षण घेता येत नाही का? त्यांना शिक्षणाचा कोणताही अधिकार नाही आहे का? त्याच वेळेला मग आता तो म्हणतो की नाही, अजिबात नाही. तो मास्तर असतो, तो उठून बसतो आणि म्हणतो की तुमची ही जोर जबरदस्ती चालणार नाही. त्याच वेळेला तिथे आता मनवा आलेली असते. मनवा म्हणते की तुला काय वाटते की जोर जबरदस्ती चालणार नाही म्हणजे काय? काही झालं तरीही इथल्या मुली शिकणारच. आणि तुम्हाला काय वाटतं रं की इथल्या मुलींना शिक्षणाचा काहीच अधिकार नाही का? इथली मुलं शिकू शकतात, मोठी होऊ शकतात. आम्हाला शिक्षण नाही जमलं तर इथल्या पोराबाळांना तरी शिक्षण करू दे. तेव्हा मास्तर म्हणतो की तसं आम्ही नाही करू शकत. आमच्या इकडचे दुसरे पालक म्हणतात की इथली मुलं जर आमच्या शाळेत आली तर बाकीची आमची मुलं बिघडतील.
तेव्हा मग आता या सगळ्यावर मनवा म्हणते की चुकताय तुम्ही सगळे. लहान मुलं म्हणजे देवाची फुलं असतात, त्यांना जसा मातीचा आकार देऊ तशी ती घडतात. पण तुम्ही तुम्ही मोठ्याने मात्र कायम त्याच्यात भेदभाव केलाय. आम्हा लोकांना तुम्ही माणसांमध्ये गिनतीच करत नाही. पण तसं नाही, तीच मुलं उद्या जाऊन डॉक्टर होत्याल, शिक्षक होत्याल, तुमच्यासारखे छान छान कामं करत्याल. पण जर तुम्ही तिथे काम करू दिलं नाही तर मी आहे, आणि उद्या मुलांना शाळेत बसू दिलं नाहीत ना तर मी शाळेत येणार आणि मास्तर तुझा मी बाजार उठवणार. लक्षात ठेव, मी चांगल्याने सांगते तर एकदाच ऐकून घे. माझं नाव मनवा आहे, मनवा. शांत आहे तोपर्यंतच मनवा आहे, नाहीतर त्याचा वनवा व्हायची वेळ बघू नकोस. असं म्हणून अबोलीला आता लक्षात येतं की हीच मुलगी ती मनवा आहे आणि अबोलीला तिला पाहून फार मोठा धक्का बसलेला असतो. पुढच्या भागामध्ये आता अबोली तिच्याकडे बघत असते आणि तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. अबोलीला ती म्हणते की काय गं, माझ्याकडे काय बघतेस काय अशी, चल निघ इथून. त्यावेळेला अबोली म्हणते की आपल्यातलं नातं हे माणुसकीचं आहे. अबोलीला ती म्हणते की काही माणुसकी वगैरे इथे नसते, तू तुझ्या कामाला जा. तेव्हा तिथे क्रिश म्हणतो की हिला तू आपल्या घरी घेऊन जाणार आहेस का अबोली? तेव्हा अबोली म्हणते की हो, कारण हिचं माझ्याशी नातं आहे, हे आमच्या कुटुंबाचा एक भाग आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.